तर दादा, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. आता गणपती भरपूर ठिकाणी ते शॉप्स असणार गणपती बाप्पा, तर आता आपल्या प्रेक्षकांनी जर तुझ्याच शॉपमधून घ्यावा गणपती, याचं तू काय कारण देऊ शकतोस? बघू शकता, हे पाणी लागू नये म्हणून आहे ना? हां, वा वा, किती मस्त सुंदर आहे.
येस, धूळ वगैरे बसून
डोळे बघा, रेखणी बघा मित्रांनो, फक्त रेखणी बघा किती भारी आहे.
हे स्पेशल. आणि
वा बघा काय कलर काम केलं आहे. दादा, हे स्वतः केलंस का तू कलर काम?
हा संजोग नार्वेकर हा लिखाई सगळे जे बाप्पाचे छानसे डोळे आहेत तो हा स्वतः काढतो.
हा दादा, अरे मस्त आहे बघा, डोळे बघू शकता मित्रांनो, काय बनवलं आहे.
येस.
नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर सध्या मी आता आहे वरळीमध्ये आहे आणि वरळीमध्ये तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, ही मोठा टॉवर आहे, श्रीराम मिल नाका आहे ना, त्याच्या इथे बाजूलाच एक नवीन आता असं एक वर्कशाळा आहे, इथे बघू शकता तुम्ही. पक्षाचं नाव आहे बाप्पा विघ्नहर्ता आर्ट्स स्टुडिओ वगैरे, आणि त्यांचे आपण आज बाप्पा बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता बाहेर डिस्प्लेला किती छान छान गणपती बाप्पा लावले बघा, मस्त मस्त छान छान गणपती बाप्पा आहेत, ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे फेट्यावाले वगैरे पण आहेत आणि त्यांनी यावर्षी खूप लवकरच चालू केलेलं आहे आणि मस्त यांच्यामध्ये छोटे मोठे सर्व मूर्त्या आहेत. हे त्यांचा बाहेरचा डिस्प्ले आहे. तुम्हाला मी यांचा ॲड्रेस पण देतो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो, आतमध्ये आल्यावरती बघा असं यांचं कलर काम वगैरे चालू आहे आणि जसं ऑर्डरनुसार ते लोक सगळे कलर वगैरे करून देतात तुम्हाला. आपण त्यांच्याशी जरा संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुझं नाव सांगू शकतोस का जरा?
हाय, नमस्कार, मी सुशांत सावंत.
सुशांत सावंत ना. दादा, तुझ्या म्हणजे ह्या यावर्षी म्हणजे कोणत्या मूर्त्या आहेत आपल्याकडे? म्हणजे
आमच्याकडे POP आणि शाडू माती दोन्ही मूर्त्या अवेलेबल आहेत. ह्या सगळ्या POPच्या आहेत आणि हा जो रॅक आहे हा शाडू माता आहे.
ह्या साईडला आहेत त्या ह्या सगळ्या शाडू मातेच्या आहेत वगैरे. आणि आता ह्यांना काही अजून कलर काम करायचं बाकी आहे. हे म्हणजे याचं कारण काय, जसं म्हणजे ऑर्डरनुसार ज्यांना जो कलर पाहिजे त्यानुसार कलर करून.
येस ॲक्च्युली हां, ह्या साच्यातून काढलेल्या मूर्त्या आहेत. ह्या आता सुकत आहे.
अच्छा अच्छा,
सुकल्यानंतर यांच्यावर आपल्या फिनिशिंग, पॉलिशिंग, नंतर व्हाईट कलर वगैरे असं मग एक एक ती प्रोसेस पार होणार. त्यानंतर हा बेसिक कलर होतो.
हां हां,
आणि कधी कधी आता आम्ही हे असं करण्यामागचं कारण की लोकांना त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांचा बाप्पा तयार करून मिळतो, त्यामुळे आम्ही तिथून प्लेन मूर्त्याच आणतो आणि ते तयार करतो हवं तसं.
बरोबर. हां, आता काय काय लोकांचं म्हणजे लोकांचं डिमांड काय असतं की काय काय गणपती बाप्पांना फेटा पाहिजे असतो माहिती आहे काय, किंवा धोतर वगैरे पाहिजे असतं, तर त्यानुसार पण तुम्ही बनवून म्हणजे ऑर्डरनुसार तुम्ही बनवू शकता.
हो, सर्व प्रकारचं.
हां, तर मित्रांनो, मी हा दादाचा नंबर तुम्हाला मी स्क्रीनवरती पण देईन, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन, त्यांच्या मूर्त्या दाखवतो तुम्हाला, त्यांची रेखणी पण दाखवतो. खास करून बोलतात ना गणपती बाप्पा बघायचा असं डोळ्यातून बघायचा. हा बघा, एक छोटा गणपती आहे, हे आपला स्वामी समर्थांची प्रतिकृती आहे ना, ही स्वामी समर्थांची प्रतिकृती आहे, बघू शकता किती सुंदर आहे आणि छान छान आहे.
तुम्हाला.
आपला कागद वगैरे काढून दाखवते, त्यांनी मस्तपैकी गणपती बनवला आहे, बघू शकता. हे बघा, बाप्पा बघू शकता, हे पाणी लागू नये म्हणून आहे ना. हां, वा वा, किती मस्त सुंदर आहे.
येस, धूळ वगैरे बसून.
डोळे बघा, रेखणी बघा मित्रांनो, फक्त रेखणी बघा किती भारी आहे, सुंदर आहे. आणि मोठे पण मूर्ती आहेत ना आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे आता लहान 10 फुटामध्ये, म्हणजे ज्यांना सार्वजनिक गणपती असेल किंवा कोणाच्या घरामध्ये मोठा गणपती पाहिजे त्यानुसार पण मिळणार.
हो, 10 फुटापर्यंत मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल गणपतींचे.
ह्याच्या मागे प्रवाळ आला तर आणखी सुंदर वाटेल है ना.
हो,
हा बघा, हे पूर्ण असं धोतर वगैरे लावले. तुम्हाला आणखी मूर्त्या दाखवतो. इथे बघा, हा दगडूशेठ हलवायची हे प्रतिकृती आहे. तिकडे त्या पाठीमागचा गणपती बाप्पा आहे ना, हे समथिंग डिफरंट आहे ना, यांची सोंड वगैरे आणि धोतर बघा, रेड कलरचं धोतर आहे, पारंपरिक धोतर वगैरे.
येस. पारंपरिक.
आणि हे लालबागच्या राजासारखंच वाटतं काय?
नाही, लालबाग राजाची मूर्ती तिथे आहे.
फेस तसा वाटतो ना थोडाफार.
हो.
हा फेस तसा आहे मित्रांनो, बघू शकता. इकडे वरती पण आहेत, खूप चांगल्या चांगल्या आहेत मूर्त्या. इकडे येऊन इथे व्हिजिट करा, यांचा नंबर पण देतो, यांच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता जर तुम्हाला बुकिंग वगैरे पाहिजे असेल तर. आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं गणपती बाप्पा हे लोक बनवून देतात. बघा, ही सगळ्यात छोटी मूर्ती आहे. ही तरी किती फुटाची असेल?
ही शाडू मातीची, ही 1.5 फुटाची शाडू.
हे बघा, हे 1.5 फुटाचे, हे मातीचे, शाडू मातीचे. शाडू माती आणि POP ह्या दोन आपल्याकडे मिळतील, बरोबर? हे बघा, बघू शकता, मस्त मस्त मूर्त्या त्यांच्याकडे. हे बघा, अजून पूर्ण कलर काम व्हायचं बाकी आहे. हे ऑलरेडी इथे बघा, हा एक भारी होणार आहे गणपती बाप्पा. बघा, हत्ती आहे, हत्तीवरती बसलेला आहे. जेव्हा कलर काम पूर्ण होईल ना तेव्हा खूप सुंदर दिसेल वगैरे. हे पूर्ण अजून हे पूर्ण झालेलं आहे फिनिशिंग वगैरे, याच्यावरती पूर्ण प्रॉपर कलर वगैरे करतील. सुंदर सुंदर मूर्ती आहेत. आणि ही दादा किती 2-2.5 फुटाची तरी असेल ना?
ती 2.25 फुटाची.
2.25 फुटाची आहे. भरपूर चांगल्या चांगल्या मूर्ती आहेत मित्रांनो, बघू शकता. आणखी तुम्हाला दाखवतो. तो दादा बघा कलर काम करतोय.
ही आमच्या कारखान्यातली स्पेशल. आणि
वा बघा काय कलर काम केलंय दादा. स्वतः केलंस का तू कलर काम?
हा संजोग नार्वेकर हा लिखाई सगळे जे बाप्पाचे छानसे डोळे आहेत तो हा स्वतः काढतो.
हा दादा, अरे मस्त आहे बघा, डोळे बघू शकता मित्रांनो, काय बनवलं आहे बाप्पा.
येस. आणि ही यंदाची आमची विशेष
हे आपल्या श्रीकृष्णाची आहे ना, ते याच्यामध्ये कालिया हा हा नागावरती हे केलेलं आहे त्याने, मस्त आहे.
शेषनाग.
हे किती फुटाची असेल ही? 2.5 फुटाची. घरगुती आहे ही? घरगुती अडी. वा वा वा.
ही आमच्या कारखान्यातली यंदाची मास्टर मूर्ती आहे, मास्टरपीस बोलू शकता तुम्ही.
या वर्षीचं समथिंग बघू शकता मित्रांनो, बाप भारी आहे, समथिंग डिफरंट आहे.
सगळ्या
हा हा गणपती बाप्पा आहे बघा मित्रांनो. वाव, एक नंबर आहे, एक नंबर आहे खरोखर. कलर काम पण बघू शकता, डोळे बघू शकता बाप्पाचे, फार छान फार छान. हे जेव्हा मखरामध्ये बसेल ना तेव्हा भारी वाटेल ना एकदम. आणि आणखी पाट आला की आणखी वाढेल ना, हाईट पण वाढेल तिची.
अजून वाढेल.
हा का भारी वाटेल मित्रांनो. असं सिम्पल जरी मखर असेल ना आणि वरून लाईटिंग सोडली तरी गणपती बाप्पा एवढा भारी वाटेल ना. वाव. हे कोणतं नक्की म्हणता येईल?
शेंदुरी अवतार आहे तो बाप्पाचा.
शेंदुरी अवतार आहे.
शेंदूर लेपन केल्यानंतर जसं सिद्धिविनायकचं रूप दिसतं तसं ते एक रूप आहे.
हा हा, हे पण मी पहिल्यांदा प्रथमच पाहिलं आहे. समथिंग डिफरंट आणि खूप छान आहे, सुंदर सुंदर आहेत. त्याच्याकडे भरपूर आहेत आणि त्याच्यामध्ये विदाऊट कलरवाली पण आहे ना, मग तुम्हाला जर दुसरा कलर पाहिजे त्यानुसार पण कळेल.
हो, जसं ऑर्डर येईल त्याप्रमाणे त्याला कलर काम होणार आहे.
हां, आणखी भरपूर बाप्पा आहे तिथे बघू शकता मित्रांनो. हे वेगवेगळे आहेत. आता जसे कलर काम होतील ना तर ते आणखीन चांगले चांगले वाटतील. इथे आपल्याला आपल्या जवळचं स्टेशन लोअर परेल आहे ना, इकडे लोअर परेलवरून आलात तुम्ही तिथून शेअरिंग टॅक्सी पण मिळते.
येस,
हार्डली 5-10 रुपये 10 रुपये श्रीराम मिलला उतरायचं आणि तिथे हा दादाचं हे आहे.
श्रीराम मिल्ला
तुम्हाला ॲड्रेस पण देतो मित्रांनो. आणि वरळी नाक्यापासून पण जवळ आहे. आणि हा मागचा गणपती हा खूपच मोठा आहे.
टिटवाळा पॅटर्न आहे, 4 फुटाचा.
हा बघा, हा खूप टिटवाळा पॅटर्न आहे, 4 फुटाचा, खूप मोठा गणपती बाप्पा. तुम्हाला ॲक्च्युली याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये मे बी थोडासा छोटा दिसत असेल, पण सुंदर सुंदर मूर्ती आहेत, बघू शकता. फार छान छान आहेत मूर्त्या यांच्याकडे. वा वा. आता तुम्हाला त्या साईडच्या म्हणजे ज्या शाडू मातीच्या त्या पण तुम्हाला दाखवतो. हा बघू शकता, ह्या सगळ्या शाडू मातीच्या आहेत ना. हा दादा शाडू मातीच्या आहेत ना. हे बघा, हे बालगणेश आहे आणि हे बघा जास्वंदीच्या फुलामध्ये, बघा किती मस्त आहे.
बालमूर्ती आहे.
हां, जास्वंदीच्या फुलामध्ये ना, हां, आपण बघू शकता मस्त मस्त आहेत. वा, हे आताच एवढ्या भारी दिसतात, कलर काम केल्यावरती किती मस्त वाटेल ना. म्हणजे त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या व्हरायटी आहेत. म्हणजे मला वाटतं 1 फुटापासून आहेत ना आपल्याकडे?
हां, 1.25 फुटापासून पुढे चालू होतं.
हां, 1.25 फुटापासून ते 4, 4.5, 5 फुटापर्यंत आहेत आपल्याकडे मूर्त्या वगैरे. आणि जसं तुम्हाला पाहिजे त्यानुसार ऑर्डरनुसार तुम्हाला आणखीन जर कोणाला समजा पाहिजे असेल वेगळा त्यांच्याकडे एखादा फोटो वगैरे असेल किंवा ह्याच्यामध्ये असे काही
हो हो, तसं बनवून मिळेल मिळेल. त्याचं पण एक टाइम लिमिट आहे, त्या वेळेत जर त्यांनी सांगितलं तर आम्ही करून देऊ शकतो असं.
हां करून दे वगैरे. हां, तर मित्रांनो लवकरात लवकर जसं कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जर जसा गणपती मनामध्ये बसलाय तर तसा तो हे लोक मिळवून देण्याचा प्रयत्न करतील, आहे ना दादा? हे या साईडला पण बघू शकता, मस्त मस्त मूर्ती आहेत.
स्वामी समर्थ.
हे बघा स्वामी समर्थ, हा समथिंग वेगळाच आहे ना स्वामी समर्थांचं, आणि वरती आपल्या विठोबारायांचं वाटतं थोडंफार ना, असं कॉम्बिनेशन केलं आहे त्यांनी, छान आहे.
हां, स्वामी समर्थांचं.
हा पण भारी वाटतो. हे कलर काम झालं रे, ह्या डोळे बघा मित्रांनो मस्त केलेत. रेखणी मस्त आहे यांची, खूप खूप सुंदर रेखणी आहे, बघू शकता. हा शाडूमध्येच आहे काय?
नाही नाही, POP.
हां, बघू शकता किती मस्त मस्त गणपती बाप्पा आहे, सॉलिड गणपती बाप्पा आहे. आणि ह्यांचं हे नाव आहे ना बाप्पा विघ्नहर्ता आर्ट स्टुडिओ. हे बघा हे, आणि अशा पद्धतीने बनवलं आहे. हे पूर्ण तुम्हाला दाखवतो, मग तुम्हाला थोडी आयडिया येईल. हे बघा एवढे सगळे गणपती आहेत, आणखी गणपती येत राहतील त्यांच्याकडे.
येणार आहेत ऑर्डरप्रमाणे अजून.
हां, तर मित्रांनो मी आता आलेलो होतो बाप्पा विघ्नहर्ता आर्ट स्टुडिओमध्ये आणि इथले आपण गणपती बाप्पा पाहण्याचा प्रयत्न केला. तर दादा मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. आता गणपती भरपूर ठिकाणी ते शॉप्स असणार गणपती बाप्पा, तर आता आपल्या प्रेक्षकांनी जर तुझ्याच शॉपमधून घ्यावा गणपती, याचं तू काय कारण देऊ शकतोस?
याचं एक मूळ कारण म्हणजे इथे तुम्ही जे बॉडी कलर बघत आहात ना, जे आता सध्या जो ट्रेंड आहे चिकू बॉडी कलर किंवा इतर अनेक, जसं की हा लॅव्हेंडर कलर आम्ही डिफरंट असं केला आहे. हे दोन्ही कलर आहेत हे स्वतः त्याने इथे बनवले आहेत आम्ही, म्हणजे हे आमची आम्ही मॅन्युफॅक्चर केलेले आहेत त्यामुळे.
अच्छा, म्हणजे तुमचे,
आणि अजून एक नवीनच याचं शेडिंगचं वगैरे काम की हाही एक नवीन कलर आम्ही लवकरच बाहेर काढणार आहोत. असं म्हणजे जे पण हे बॉडी कलर बघतायत हे आमचे आहे स्वतःचे मॅन्युफॅक्चर केले, त्यामुळे ही स्पेशालिटी आहे की हे तुम्हाला बाहेर कुठे मिळणार नाहीत कलर.
अच्छा म्हणजे हे तुमचं खासियत आहे असं म्हणता येईल.
येस,
हां, कलर काम.
लवकरच थोड्याच दिवसात अजून एक बॉडी कलर आहे, विष्णू अवतारातली ती मूर्ती असेल,
नवीनच आम्ही एक काढणार आहोत विष्णू अवतारात.
अच्छा,
तुम्हाला बघायला भेटेल लवकरच थोड्याच दिवसात. ते आम्ही सांगणार नाही एवढ्यात, तुम्ही या आणि व्हिजिट करून घ्या.
वा वा, लव
आमचा इन्स्टाला बाप्पा विघ्नहर्ता आर्ट स्टुडिओ असं पेजसुद्धा आहे, त्याच्यावर तुम्हाला पुढील सगळं अपडेट्स मिळत राहतील.
विजिट करा तुम्ही. वा वा. तर मित्रांनो ह्या दोन्ही दादांचा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. तुम्ही जर माझ्याकडून काही माहिती समजा मिस झाली असेल तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता किंवा तुम्ही इथे येऊन व्हिजिट पण करू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती पण यांचा ॲड्रेस दिसेल आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला यांचा ॲड्रेस देतो. तर तुर्तास मित्रांनो इथं थांबूया, भेटूया अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या, बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.